केलं, एकही काम मंदाताईचं बाकी ठेवलं नाही. आणि आता सांगतो, पुढच्या 5 वर्षात मंदाताई जे जे काही मागतील ते ते महायुती सरकार दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो, आपण येत्या 20 तारखेला आपली निशाणी आहे कमळ, आपली निशाणी आहे कमळ. किती नंबरला आहे? 2 नंबरची निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे. 2 नंबर निशाणी बटन दाबून मंदाताईंना आपल्याला निवडून आणायचं आहे. बाकी किशोर वगैरे कुठे आहे? शिवसैनिकांना मी सांगतो, नाटा फाटा काटा बिटा काही नाही इथं. नाटा फाटा काटा नाही, त्याला कायमचा बाटा दाखवायचा आहे, टाटा करायचा आहे. आणि म्हणून इथं फक्त मंदाताई, मंदाताई म्हणजे मंदाताई. अरे ज्याला आम्ही मोठं केलं, ज्यांना आम्ही ताकद दिली, ते लोक बैमानी करायला लागले तर त्यांची जागा शिवसैनिक त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून मंदाताईच्या विरोधात तुम्ही लढताय, गाठ एकनाथ शिंदे बरोबर आहे, एवढा लक्षात ठेवा. सरकार तर आमचं येणारच. आणि ज्यांनी ज्यांनी बैमानी केली आहे, ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आहे, त्यांचा एकेकाचा हिशोब एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मंदाताई चिंता करू नका, तुमच्या मागे हा लाडका भाऊ जिंदा आहे. आणि नड्डा साहेब आलेत, आता राष्ट्रीय अध्यक्ष आलेत, चिंता करायची नाही, तुमचा विजय पक्का आहे. आपल्याकडे आजचा दिवस उद्याचा दिवस आहे, या 2 दिवसात आपल्याला मंदाताईचा लीड जो आहे, मंदाताई जिंकणार आहे, पण मंदाताईचा लीड आपल्याला वाढवायचा आहे, हे मी तुम्हाला सांगायला आलोय. आणि कुठं काय करायचं असेल ते मला सांगा. एका रात्री हा एकनाथ शिंदे काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही आपलं कमळ निशाणी बटन दाबा. 20 तारखेला माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, तुम्ही माझं एक काम करणार, कराल? लाडके भाऊ करतील? लाडक्या बहिणींनी फक्त आपल्या घरी गेल्यानंतर एकच सांगा, आम्ही आमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटून आलोय, त्यांनी सांगितलंय माईका लाल आला कोणी आला तरी सुद्धा लाडकी बहीण बंद होऊ देणार नाही, ही योजना बंद होणार नाही. आणि हे सांगा, मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या बहिणीचा विजय, मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या भावाचा विजय, मंदाताईचा विजय म्हणजे या मतदारसंघातल्या लोकांचा विजय, आणि मंदाताईचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय.
आणि मंदाताईचा विजय म्हणजे आपले राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेबांचा विजय. एवढं सांगा. मी सांगतो, 23 तारीख गुलाल उधळायची, फटाके आतषबाजी करायची, सगळ्यांनी तयारी ठेवा. हा एकनाथ शिंदे तुमच्या आनंदामध्ये सामील व्हायला इकडे आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब. खरोखरच असा मुख्यमंत्री आपल्याला लाभलेला आहे आणि असा आमदार आपल्याला पुन्हा लाभतो आहे. यानंतर भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष श्रीमान JP Nadda साहब मंच पर उपस्थित हैं. मैं उनसे अनुरोध करूंगा कि वे सभा को संबोधित करें. बस इतना ही कहना चाहूंगा, ये मैदान का नाम
मेरे साथ बोलिए, बोलिए छत्रपति महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की जय। भवानी, जय भवानी. आज के इस चुनावी सभा में हम सबके बीच में उपस्थित महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री और हमारे वरिष्ठ साथी सम्माननीय एकनाथ शिंदे जी, आप सबकी बहुत ही लोकप्रिय प्रत्याशी बहन मंदा म्हात्रे जी, ताई जी, हमारे संसद में साथी सदानंद श्वेत तनवाड़े जी, हमारे जिला के अध्यक्ष श्री रामचंद्र धरत जी, मेरे वरिष्ठ साथी प्रसाद लाड जी, किशोर पाटकर जी, जिला के अध्यक्ष शिवसेना के, हमारे श्री नामदेव भगत जी, NCP के जिला के अध्यक्ष श्री CV Reddy जी, राजेश पाटिल जी, महेश खरे जी, हमारे RPI के जिला अध्यक्ष, महायुति के सभी वरिष्ठ मंचासीन नेतागण और यहां इतनी बड़ी संख्या में आए हुए देवी और सज्जनों.